भावसार सेक्युरिटी सर्विस व इंटेलिजन्स सेक्युरिटी सर्विस यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा. नांदेड हनुमान पेठ, वजिराबाद, नांदेड येथे भावसार सेक्युरिटी सर्विस व इंटेलिजन्स सेक्युरिटी सर्विस यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय नांदेड येथील संचालिका राजयोगिनी शिवकन्या बहन यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. याप्रसंगी ब्रह्मकुमारी परिवार उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर यांनी राजयोगिनी शिवकन्या बहन यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवर व विठ्ठल कुलकर्णी, रामदास पेंडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अरुण किनगावकर यांनी केले. यावेळी राजेंद्र ताटे, बालाजी वाकोडे, नरसिंह बोगा, भास्कर अत्रे, सागरभाई क्षीरसागर, उत्तम पाटील, संजय गजभारे, सचिन अहिरे, आकाश वाघमारे, शेखर भावसार यांच्यासह आदी उपस्थित होते. A M P news network, Nanded.
Akshay media प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.